14 ऑगस्ट 1947ला म्हणजे भारत स्वतंत्र व्हायच्या एक दिवस आधी पाकिस्तान वेगळा झाला. भारत आणि पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण होत आहेत. तर आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊयात की शून्यापासून सुरुवात केलेल्या या दोन्ही देशांची सद्य परिस्थिती काय आहे. सध्या भारताचा GDP हा 3942 बिलियन डॉलर असून भारताची अर्थव्यवस्था ही जगातील पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली आहे. तर पाकिस्तानचा GDP हा फक्त 374 बिलियन US dollar असून पाकिस्तानची अर्थव्यवस्था ही 46व्या स्थानी आहे. एकाच वेळेस स्वातंत्र्य मिळूनही या दोन्ही देशातील GDPचं एवढं अंतर असण्याचं कारण म्हणजे पाकिस्तानने पहिल्यापासून भारतावर हल्ला करणे, दहशतवादी संघटनांना आश्रय देणे, दहशतवादी कार्यवाह्या करणे यासारख्या विकृत गोष्टींना पाठिंबा दिला आहे आणि त्यामुळंच पाकिस्तानवर ही वाईट वेळ आली आहे.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.